उत्तर सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने अध्यक्ष शालिवाहन माने देशमुख यांनी नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी केल्या असून काँग्रेस भवन सोलापूर येथे त्यांचे नियुक्ती माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. यावेळी मार्गदर्शन करताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले की,
मला उत्तर सोलापूर तालुका हा काही नवीन नाही. एकोणीसशे ऐंशी पासून उत्तर सोलापूर तालुक्याचं मी प्रतिनिधित्व करत होतो. आज दोन तीन पिढ्या पुढे गेल्या. फादरचे वडील हरिभाऊ माझ्या अतिशय जवळचे कार्यकर्ते होते. मला आठवतं की पार्टीच्या करता म्हणून ढोबळे आणि कराळे, तेव्हा तर रस्ते नव्हते एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान. आज मी चाळीस बेचाळीस वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो. काँग्रेसचा प्रचार करत असताना ते मोटरसायकलवरून पडले आणि त्यांचे दोन्ही पाय भाजलेले होते, तरी पण त्यांनी काँग्रेसचा झेंडा काय हातातून सोडला नाही आणि एक पैशाची मागणी केली नाही. ही काँग्रेसवर निष्ठा असणारी माणसं होती. आज परिस्थिती बदललेली आहे, पण बदललेल्या परिस्थितीमध्ये मी या तालुक्यामधलं काम पाहतोय आणि निष्ठेनं काँग्रेसचं काम करणारी मंडळी या ठिकाणी आहे. मला अनेक वेळेस वाटलं की या सोलापूरच्या शहराच्या जवळचा असणारा कार्यकर्ता, आमचा कळवणचा कार्यकर्ता इथं त्यांना मी निवडून दिलं. मला आजही आठवतं की कळवणला त्या नदीच्या आणि ओढ्याच्या पात्रामध्ये विहीर खणायची होती, पाण्याची अडचण होती. आहे का लक्षात? आहे ना? माझ्या लक्षात आहे, बेचाळीस वर्ष झाले. तर असा अडचणीतून गुळवंचीचा आमचा लमाण समाजाचा कार्यकर्ता तो नाही हो, सागर त्यांचा मुलगा आहे, म्हणजे दुसरा एक मार खाल् नाही, त्याचे वडील मा मार खाल्लेला तो मला आठवत नाही. तानाजी अलीकडचा आहे हो, सर्वोदय. तुम्ही तुम्हालाही माहिती नाही. आमचे प्रोफेसर साहेब हे आपल्या काँग्रेस पक्षामध्ये अलीकडे पाच दहा वर्षापूर्वी आलेले आहेत. मी सांगतो बेचाळीस वर्षापूर्वीची गोष्ट. आणि हातात लाल पटका घेऊन दुसऱ्या पार्टीचा कोण म्हणला तर तांडुकाच घेऊन विचार. तर असं हे मी तिथं बघितलं. तर त्या ठिकाणचे हे एवढे प्रमुख वीर कार्यकर्ते तुम्ही आहात आणि त्यामुळं आम्ही प्रणिती असो, मी असो, काँग्रेसचे आमचे अध्यक्ष असो, शहराचे अध्यक्ष असो, सगळे प्रामुख्यानं तुमचं नेहमीच कौतुक करत आम्ही आलो आहे. आज श्री भरतकडे चार्ज दिले, देशमुख अध्यक्ष आहेत, पण भरतला तुम्ही स्पेशल म्हणून नेमलं त्या ठिकाणी. आता मला वाटतं देशमुखसुद्धा रात्रंदिवस काम करायला लागतील जास्त, कारण भरतची आणि तुमची आता कॉम्पिटिशन आहे. तर हे तो सगळा भाग जर बघितला तर आपण सोलापूर शहराच्या जवळचे आहोत.
उत्तर सोलापूर तालुका माझ्यासाठी नवीन नाही. तालुक्याने मला अनेक वर्षे साथ दिली, त्यामुळेच मी देशाच्या गृहमंत्री पदापर्यंत पोहोचू शकलो. मी तुमचे उपकार विसरू शकणार नाही. मला ज्याप्रमाणे साथ दिली त्याचप्रमाणे याही पुढे आमदार प्रणिती शिंदे यांना साथ द्यावी असे आवाहन केले. पुढे बोलताना ते म्हणाले, आज अनेकांच्या निवडी झाल्या असून पदे घेऊन घरी बसू नका. लवकरच लोकसभा निवडणूक लागणार आहे. मागच्या दोन टर्मप्रमाणे गाफील न राहता सर्वधर्म समभाव मानणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या विजयासाठी जोमाने कामाला लागा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना शालिवाहन माने देशमुख म्हणाले, शिंदे साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला असून तो विश्वास सार्थ करून दाखवेन. लोकसभा निवडणुकीत उत्तर सोलापूर तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी जीवाचे रान करणार असल्याचे सांगितले. तसेच पदाधिकारी कार्यकर्त्यांनी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, प्राध्यापक सिद्धराम सलवदे, लक्ष्मण भोसले, भारत जाधव, सुदर्शन अवताडे आदींनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमात जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, सुरेश हजापुरे, अशफाक बलोर्गी, चेतन नरोटे, भारत जाधव, हरीश पाटील, सिद्धराम सलवते, विनोद भोसले, अंबादास करगुळे, सुदर्शन अवताडे, लक्ष्मण भोसले, किसन मेकाले, सचिन गुंड, सागर राठोड, संजय खरटमल, प्रमिला तुपलावंडे, शुभम शिराळ, शंकर मोरे, हणमंतू जावीर, सुशील बंदपट्टे, युवराज जाधव, सचिन पाटील, भीमाशंकर टेकाळे, तात्या कादे, अतिक काझी, दीनानाथ शेळके, सोमनाथ देशमुख, संदीप सुरवसे, शकील मौलवी, नंदा कांबळे, अशोक कलशेट्टी, युवराज राठोड यांच्यासह शेकडो पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.